वगैरे
माझं असं म्हणणं आहे की काम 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 हे करून आयुष्य नुसतं आपलं बरबाद होत चाललं आहे. एकदा तरी माणसाने असं मित्रांसोबत फिरायला जावं, त्याने कसं आहे आपल्याला जरा एक अलग.
पहिल्या दिवशी जन्माला बाल, दुसऱ्या दिवशी खातय केळ, तिसऱ्या दिवशी हाकते पातळ.
अरे वरचा दाखव ना, वरचा.
आहे दमलं, आहे दमलं.
माझ्या नाही.
त्या ह्यो घरान काम काही कामा करतं का? ह्यो बघ आहे कशी कामं करते आता. ह्यो बघ चिकन बिकन साफ करते. उद्यापासून याला कामाला लाव. हॅलो गाईज, तर कसे आहेत तुम्ही? तर मी Paresh Bhoir तुमचं स्वागत करतो Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, भरपूर दिवसातून म्हणजे जवळजवळ एक वर्षातून आम्ही फ्रेंड्स चाललो आहे Alibagला. भरपूर जणांना म्हणजे सर्वांना कामं असतात म्हणून कोणाला पॉसिबल होत नाही, पण आज तो क्षण आला आहे आणि आम्ही निघालो आहे Alibagला. तर आमच्या ट्रिपमध्ये कसं काय प्लॅन असतं, कसं काय एन्जॉयमेंट असतं, तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर आज जाणार आणि उद्या येणार, तर पूर्ण दोन ब्लॉग करणार आहे. तर दोन ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि ब्लॉगचा आनंद घ्या. आणि आजची तारीख आहे गाईज अठरा फेब्रुवारी आणि आज Alibagमध्ये काय असणार आहे, म्हणजे कसं काय असणार आहे, किती क्राऊड असणार आहे, ते सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज हे बघा आपले फ्रेंड्स आणि बघा आपली गाडी रेडी आहे. तेजा,
Hey, hi guys, please like and subscribe.
तर Alibagला आपण भरपूर वर्षातून चाललोय, तर सर्वांना कामं वगैरे असतात, तर कामावर सुट्टी मारून आपण Alibagला चाललोय.
हा हा नाही.
तर कसं काय आपला एन्जॉयमेंट वगैरे?
माझं असं म्हणणं आहे की काम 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 हे करून आयुष्य नुसतं आपलं बरबाद होत चाललं आहे. एकदा तरी माणसाने असं मित्रांसोबत फिरायला जावं, त्याने कसं आहे आपल्याला जरा एक अलगच मजा येते.
Thank you, धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एकविरा माते की.
मोरया मोरया, जय. तेजाला दाखव, तेजाला.
मंडळी, आपण आता पोयनाडला पोचलोय आणि एक वाजलेत आणि मागे तुम्ही बघू शकता गाडी पार्क केले आणि आता आपण चाललोय हॉटेलवर. दरवेळी आम्ही Alibagला जाताना इकडेच जेवण करतो. तर चला आता बघूया आज आपण काय स्पेशल खाणार आहोत. बघा गाईस, सुयोग हॉटेल आहे, मटन थाली. इकडे आम्ही दरवेळी आल्यावर खातो. आणि हा बघा हा पोयनाड, पोयनाडमध्ये रोड टच आहे. चला आता आपण बघूया काय स्पेशल. तर मंडळी, आमचा बघा मेनू बघू शकता तुम्ही, काळा चिकन आणि भाकरी, लिंबू आणि कांदा.
बरं, माझ्या मित्रांनी
हे बघा, याने पण तेच.
येस,
आणि अभिषेक बघा लिंबूने पिलतय, लिंबू पिल फिरी फिरवतय सगळ्या.
लिंबू
कैसं आहे
खालाच नाही अजून कैसा आहे काय?
तेजा?
हम्म खतरनाक रे बा.
काय
काय
बीचच्या जवळ.
बोल ना.
बघू शकताय,
भरपूर भरपूर वर्षातून आले तर आम्हाला Alibag डेपोच नाही भेटत.
स्वतः रस्ता विसरले बघा डेलीचा.
यांच्या यांच्यामुळं मी लेट निघ दरवर्षी सांगत असतो ना लवकर मध्ये दोन वेळा चला, ते दोन वर्षातून एकदा निघतात.
नाही नाही, लवकर मध्ये दोन वेळा चला.
सामान आहे ते.
हा,
थांबव थांबव, आज थांबव. चला.
दरवर्षी आम्ही <clears throat> वर्षातून एकदा येतो Alibagमध्ये, तर आम्हाला डेपोच नाही भेटत आहे.
गाईजन या
हे बघा,
आणि आम्ही रस्ता हरवलाय,
आणि मागे जो बसलाय तो सांगते पुढून राईट मार, लेफ्ट मार, राईट मार, लेफ्ट मार.
स्वतःला रस्ता ना.
आणि आता बोलतोय का बोलतोय एवढ्याला पोचायला पाहिजे होतं आपण.
ये
आणि आमचा मॅप बघा किती स्लो आहे, पंधरा मिनिटं होईल मॅपमध्ये टाकलंय. वाशी, वाशी नाही, Alibag S T stand.
एस टी अरे
सरळ जाऊ, सरळ बेडे.
चला तर फायनली गाईज दोन तासानंतर आपण Alibagमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपण सध्या आहोत ते म्हणजे नायगाव नागाव बीचवर. नागाव बीचच्या बाजूलाच आपण रूम बघतोय. आपले फ्रेंड्स गेलेत रूम बघायला. तर रूम फिक्स झाला की फ्रेश होऊया, फ्रेश झाल्यावर पोहायला जाऊया. आणि गाईज आज Alibag पूर्णपणे खाली आहे, आम्हाला येताना ट्रॅफिक वगैरे काहीच भेटली नाही आणि सर्व रस्ते वगैरे खाली होते. तर बघूया आता फ्रेश होऊया आणि बीचवर जाऊया पोहायला. बीचवर कसं काय असणार आहे सर्व तुम्हाला अपडेट देतो. आणि पाठून आपली एक गाडी येणार आहे, पाठून अजून आपले फ्रेंड्स आहेत ते पण येणार आहेत. तर चला कंटिन्यू राहा. मंडळी, आपण रूम घेतलेला आहे नागावमध्ये आणि माझ्या बघू शकता माझ्या मागे सर्व ग्रीनरी आहे, सर्व नारळी नारळ आणि सुपारीची झाडं आहेत. त्याच्यामध्ये असा छोटासा फार्म हाऊस टाईप रूम बनव रूम आहे, तो रूम आम्ही घेतला आहे. आणि वन नाईटचे एक रूमचे दीड हजार रुपये आहेत. खूप आणि छान असं सुंदर असं आहे. तुम्ही आता तो दाखवतो बघा तुम्हाला. बघा आपली गाडी आहे आणि यायचं असतं बघा.
आणि आले आले बघा,
ए, काही नको जाऊ.
हा बघा आजूबाजूचा व्ह्यू बघा, खूप सुंदर असं आहे. सर्व झाडामध्ये म्हणजे झाडाच्या आजूबाजू सर्व आजूबाजूनी झाडं आहेत आणि मध्ये छोटासा फार्म हाऊस आहे आणि बसायची वगैरे खूप सुंदर अशी अरेंजमेंट आहे. हे बघा, हे बघा, इथे तुम्ही जेवण पार्टी वगैरे करू शकता. आणि तिकडे बघा कसे झोपाले पालणे बांधले सगळे आले आले बघा कसे पालणे पडले. भाई काय कैसं वाटतंय?
एकदम मस्त रिलॅक्स.
तो बघा एक तो काय बघताय.
पहिल्या दिवशी जन्माला बाल, दुसऱ्या दिवशी खातय केळ, तिसऱ्या दिवशी हाकत्या पातळ.
अरे वरचा दाखव ना वरचा.
तर मंडळी इकडे आहे ना छोटीशी विहीर आहे. हे बघा किती क्लीन पाणी आहे. बाबा बाबा याच्यात बघा मंगूर आहे. हे बघा एक नंबर. कामवाली बाई.
कामवाली बाई एकटाच आहे जो काम करत.
आता हे बघा तुम्हाला रूम दाखवत आहे. मस्त दोन दोन बेड आहेत.
रूम बघ हा, आणि बाथरूम बघू शकता. बाथरूम तर आपल्या गावांचे याचे म्हणणार पेक्षा मोठा बाथरूम आहे हा बघा. बाबा तो बघ असणार सगळे एकत्र, सगळे एकत्र अंग धावणार आहोत आम्ही.
होणार के आम्ही सगळे एकत्र आंघोळ करणार आहे.
या. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
एक नंबर भारी. गाईस चला आता आपण फ्रेश झालोय, कपडे वगैरे चेंज केले. आता आपण चाललोय बीचवर पोहण्यासाठी. हे बघा, are you ready?
Teja, Gangster वाली व्हिडिओ काढायची तुझी.
Yup, all right.
Hey, are you ready? पोहायला पोहायला
काय ना पोहायला? हा, मग आम्ही ऑलवेज रेडी. तेजा, तुझ्याशी
Abhishek, are you ready?
Yes.
तर चला आता आपण जाऊया, जो जवळपास ना नागाव बीच आहे तो एक एक्सप्लोअर करूया आणि अक्षी बघूया, अक्षी भेटतोय का तो एक बीच एक्सप्लोअर करूया. आणि तिथे जाऊन थोडाफार थोडा वेळ एक दोन तास पोहूया आणि पोहून झाल्यावर थोडीफार शॉपिंग करूया. म्हणजेच रात्री आपल्याला मासे वगैरे खायचे आहेत, कोळंबी सुरमई वगैरे ते घेऊया. तर चला तर गाईज फायनली आपण नायगाव बीचवर पोचलो आहे आणि ऊन भरपूर आहे गाईज, चार वाजलेत तरी एवढा ऊन आहे. चला आता आपण बघूया फ्रेंड्स काय बोलतायत, पोहायचा जर प्लॅन असला तर पोहूया. आणि बीचवर तर एक पण जण नाही आहे, आम्हीच आहोत. तर चला थोडाफार आता एन्जॉयमेंट करूया. तुम्हाला आता बीच दाखवतो, बीच बघा. तर गाईज बीचवर बघा कोणीच नाही आहे आणि बकऱ्या आल्यात बघा चरायला. एक नंबर फील. तर गाईज इथं तेजसने हे बघा काय पकडल्यात बीचवर. बघू रे काय आहेत,
ए अभिषेक,
काय बोलता ना ना, खुबऱ्या
जरा आपल्याला शिटी वाजून दाखवायला.
खुबऱ्या खुबऱ्या.
माझं नको जाऊ.
तुझं नको जाऊ.
गाणं इंगतंय.
आहे दमलं, आहे दमलं.
माझं नाही
तू वाजव
बघू एक.
याने पैसा वसूल गेले.
बाय.
तर गाईज आपला पोहण्याचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, कारण की पाणी खूप लांब गेलंय, सुकलंय पाणी. म्हणून आता आपण आलोय Alibagमध्ये मासे आणि चिकन घेण्यासाठी रात्रीला, म्हणजे रात्री आपल्याला जेवण करण्यासाठी. तर आता तुम्हाला माशांचा रेट बघा, मच्छी मार्केट.
चिकन बघू तर.
मंडळी आम्ही इथं कोलबी घेतले पाचशे रुपयामध्ये. हे बघा पाचशे रुपयाचे कोलबी, अर्धा किलो असेल. आणि मावशी बघा कोलबी सोलतंय. तर गाईज आपण आता इकडून बागरे घेतल्यात दीडशे रुपयाचे नऊ की दहा बागरे. हे बघा मावशी साफ करताय. आणि इथं बाजूला बघा कशी काला लावल्या डब्यानं. आणि खूप मोठा असा मार्केट आहे Alibagचा. हे बघा सगळी फ्रेश मासली भेटते इकडे. तर चला आता आपण बागरे कटिंग करून घेऊया पटापट पटापट. तर गाईज आपण जस्ट Alibag फिश मार्केटमधून आलो आणि तिकडून आपण चिकन, कोलंबी आणि बांगडे असे तीन चार आयटम आणलेत. आणि आपण आता ते रात्रीचं मॅरिनेट करून ठेवणार आहे थोड्याच वेळात. मॅरिनेट करून रात्री आपली रेसिपी बनवून जेवणार आणि एन्जॉय करणार. तर चला आता ते मॅरिनेट करायला घेतोय, ते तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवतो कसे करतात मॅरिनेट ते. चला कंटिन्यू राहा.
A few moments later.
तर गाईज चला आता आपण चिकन धुवूया. हे बघा, चिकन धुवून झाल्यावर मॅरिनेशन करून ठेवूया. हे बघा, आपला माणूस चिकन धुत आहे. आत्या हे घरान काम काही कामा करतं का? हे बघा आहे कशी कामा करते आत्या. हे बघ, चिकन बिकन साफ करते. उद्यापासून याला कामाला लाव. हे बघ, आणि आपण एका बाजूला कोळंबी पण घेतले. हे बघा कोळंबी, आणि इकडे बागडे, तेरा बागडे आहेत, आणि इथं कालची पेटा. चला आता पटापट लवकरात लवकर साफ करून घेऊया. तर गाईज आता कोलब्या धुवायला घेतल्यात बघा.
यो कधीच्या ते कोलब्या पाचशेच्या अरे अजून एक
आता बागडे घेतल्यात साफ करायला.
या पाहिजे त्याने काय तरल्या बागरा बागरा ती पाटा बागरा
बागडे, कोलंबी आणि कलेजी पेटा, आणि त्याच्या खाली चिकन.
जेवण
नाही उद्या नाही बनवू, राहुल आता बघू पोचडे
ठीक आहे. टाकतो.
पाटा भेटता का रे?
गाईज, आमची जेवणाची तयारी चालू आहे इथं आणि मी पॅडी भोईर चा मित्र.
त्यांनी ठेवास काय
ते यो बघ काय काम करतोय.
आला रे कला आता व्हायला
हे दही.
दही टाकायचे आहेत,
टाकायचं.
अंडा टाकायचा आहे नाही यान
पूछ नहीं रहा, मेरे को पता नहीं किसका है, कोणाचा आहे.
का
यो बघ लिंबू घेतय या.
दातावर देखतं का जास्त नाही होणार मग.
हे बसे.
पत्रावळ ध्यान करू.
त्यानंच करीस नाही. थांब ना, याला पाणी करू.
पाणी कर.
अरे याचं पाणी कोणीच नाही केडला.
तो पाणी वाहिले तो थोडा.
लिंबूनी पिल्ले तो.
आवरा लिंबू काय आवरा लिंबू. हा तुमच्याकडे काय फणसाचे असले लिंबू आहे का?
कैसा लगा मेरा मजाक?
तर गाईज आपण चिकन आणि मासली मॅरिनेट करून ठेवलेले आहे आणि आता ते आपण फ्राय करतोय. तुम्हाला बी दाखवतो बघा. हे बघा काला फ्राय,
भाई अगरबत्तीला आहे क्या?
मस्त डिश बनवले. वास खूप छान सुटला, यम्मी.
क्या काय पाहिजे?
हे बघा राईस,
राईस आणि काला बघा,
एका बाजूला राईस आणि एका बाजूला काला. गाईज फायनली आपला राईस रेडी झालेला आहे.
काला बनवला का याला मला काला
बघू शकता तुम्ही बासमती राईस. हे बघा
काला बनवला काला.
बासमती. दुसऱ्या बाजूला काला पण रेडी झाला, काला रेडी झाला बघा.
ब्लॉगर बघ ब्लॉगर.
ब्लॉगर करण
लागर.
हे बघा गाईज, बघा बघा आपल्याला एवढं चिकन फ्राय करायचं आहे. बघा आपलं तेल झालेलं आहे गरम.
डीप फ्राय
पॅडी आहे, पाठव ना व्हिडिओ, फोटो.
मी कसे घेतलं फोन?
गाईस बघू शकता तुम्ही, आपला चिकन फ्राय रेडी झालेला आहे. हे बघा, पण आता टेस्ट करूया.
त्याच्या इकर घातले ज्ञानबा.
त्याच्या कपडा न कपडा पातेला धरायला. तर गाईज आता आपण बाव टाकतोय बघा. बघा बाव, बागडा फ्राय, बागडा फ्राय, बागडा फ्राय, बागडा फ्राय, बागडा फ्राय.